नमस्ते मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? नक्की तुम्ही मजेतच असणार आहात याची खात्री आहे नक्की. अरे, आणि तुम्ही विचारत असाल की डॉक्टर इकडे कसे काय? हो, जरा बदल म्हणून मीही आता पूर्ण निसर्गात इकडे आलोय. आणि हे येण्याचं कारण असं की तुम्ही कायम सांगता की डॉक्टर कायम आजारांविषयीच सांगतात किंवा डॉक्टरांनी काय कायम आजारांविषयी, औषधांविषयी सांगायला हवं का? तर तसं काही नाही. तर मी इथे मुद्दाहून निसर्गात येण्याचं कारण असं की मला तुम्हाला हेच सांगायचं आहे किंवा सुचवायचं आहे की आपलं आरोग्य म्हणजे काय, तर निसर्गच आहे. जर आपण निसर्गापासून लांब गेलो तर नक्की आपण आजाराच्या जवळ जातो आणि जर तुम्हाला आजारापासून लांब जायचं असेल तर तुम्हाला निसर्गाच्या जवळ येणं भाग आहे. निसर्ग म्हणजे काय, तर निसर्ग म्हणजे आपल्याकडे शास्त्रात पंचमहाभूत म्हणजे आरोग्य ही संकल्पना आहे. पहिलं महाभूत आहे ते म्हणजे पृथ्वी, माती. तर साधारणतः आपल्या तळपायाला कधीतरी किमान आठवड्यातनं एकदा माती छान लागायला हवी, म्हणजे आपला अग्नी, आरोग्य हे चांगलं राहतं. दुसरं महाभूत आहे जल, पाणी. कधीतरी वाहत्या नदीच्या पाण्यात, समुद्राच्या लाटांमध्ये आपण चालायला हवं, त्याचंही पाणी आपल्याला लागायला हवं. पुढलं आहे ते म्हणजे तेज. सकाळचा सूर्यप्रकाश हा अंगावर पडायलाच हवा, ते पहिलं टॉनिक किंवा औषध आहे. त्यानंतरचं आहे वायू. वायू, आपण पृथ्वीच्या गर्भात 24 तास राहतो आणि त्या हवेवरच आपलं जीवन आहे. मग जर असा वायू, असा प्राणवायू जर प्रदूषणयुक्त असेल, विषारू वायू जर आपल्या फुफ्फुसात जात असेल तर आपलं आरोग्य, व्याधिक्षमत्व हे बिघडतं. म्हणून निसर्गाच्या सान्निध्यात जिथे ऑक्सिजनची मात्रा उत्तम प्रमाणात आहे, जिथे प्रदूषण अजिबात नाही, उत्तम प्रकाश आहे, अशी हवा हे आपलं पहिलं टॉनिक आहे. आणि शेवटचं महाभूत ते म्हणजे आकाश, nothing but a space management. आपण शहरांमध्ये गर्दीच्या, दाटीवाटीच्या प्रदेशात राहतो किंवा बराचसा वेळ आपला ऑफिसमध्ये कामात जातो. मग तिथल्या ऑफिसमध्ये असणारा हवा, प्रकाश याला सर्टन लिमिटेशन आहे, लिमिटेड स्पेक्ट्रममध्ये आपण राहतो. मग कधीतरी आपण मोकळ्या हवेमध्ये जायला हवं. तर रोजच्या दिनचर्येमध्ये सकाळी सकाळी तुम्ही बाहेर पडू शकता छान एक्सरसाइजच्या निमित्ताने, तिथे तेव्हा मोकळ्या हवेत जा. किमान कमीत कमी आठवड्यातनं एकदा निसर्गाच्या कुशीत तुम्ही शिरा. म्हणजे काय होईल की हे जे पंचमहाभूत आहेत, हा जो निसर्ग आहे जो आपल्या रोजच्या रुटीनमधनं हरवत चाललाय तो तुम्हाला परत मिळवता येईल. आणि मग आपल्या रोजच्या रुटीनमधनं जे आरोग्य हरवत चाललंय तर ते आरोग्य तुम्ही परत सहज प्राप्त करू शकता. म्हणून हा जो निसर्गाशी कनेक्ट आहे, हे जे आपल्या निसर्गाशी जोडलेपण आहे, त्याला टाळू नका. आणि म्हणून आपल्याला विकास विकास करायचा आहे, म्हणजे आपल्याला शाश्वत विकास हवाय. विकासही होतो पण त्याने निसर्ग भकास व्हायला नको, त्याने निसर्गाचं पण उत्तम संवर्धन व्हायला हवंय. तर भौतिक विकास आणि निसर्ग हे आपल्या आयुष्याचे दोन आगगाडीचे, आयुष्याच्या दोन रूळ आहेत, तसे समांतरच चालले पाहिजेत. समजा ते समांतर नाही गेले तर मग काय होतो, ॲक्सिडेंट. तर हा ॲक्सिडेंट नको असेल तर भौतिक विकासही व्हायला हवा आणि त्याच्या जोडीने दुसरा जो रूळ आहे निसर्ग, त्याचं पण उत्तम संवर्धन व्हायला हवं. हे जेव्हा बॅलन्सली समोर होईल तेव्हा आपला निसर्गाशी कनेक्ट चांगला वाढेल आणि तो जर कनेक्ट वाढला तर आपलं आत्मिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्य हे उत्तम सुदृढ होणार आहे. आपल्याला जी काही उणीव वाटते ती न राहता आपल्याला याची समृद्धीची जाणीव हळू व्हायला लागेल. म्हणून नक्की तुम्ही या निसर्गाशी कनेक्टेड राहा. तुम्हाला सगळ्यांना उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.